ये इथे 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 पुढे ये. अरे इथे ही भावकीची आहे, इथून अशी जागा आहे तिथपर्यंत, तिथपर्यंत शाळेपर्यंत, तिथपर्यंत बालवाडीपर्यंत अशी.
हम्म, हम्म. अच्छा, शाळेपर्यंत. हां हां. ओके.
आणि आम्ही सगळे म्हणत होतो की अशी अशी करायची, पण यांचं भव्य दिव्य बांधण्याचं स्वप्न आहे ना, ते ते आज दोन डबल बांध बांधलेले आहेत, ते पण भराव टाकणार, इकडं भराव टाकायला लागणार आहे.
हो. ओके.
आणि हा वरनं इथं पाटी लावलेली होती, ये इकडं पुढं.
हां
भंतेजीची ही पाटी लावलेली होती, ती पाटी वाटतं काढली आणि ती बाजूला ठेवली नाही, कळलं की नाही.
हां हां
आणि हे दगड आता काढायचे आहेत, हे दगड काढलेले आहेत ते बघा, कळलं की नाही.
हां
तर हे दगड खाली पुरायचे परत म्हणतात, आणि ते पुरून परत वरती RCCची संरक्षक भिंत बांधायची असं त्यांचं प्लॅनिंग आहे, कळलं की नाही.
हां. होय.
आणि ते वरून अजून खोदाई करावी लागणार. 2 दिवस JCB आणली, पण तिसऱ्या दिवशी पाऊस पडल्यामुळे ते काम थांबवली नाही.
हम्म,
आज JCBचं काम नाही आहे, हे फोडायचं भरपूर काम आहे, कळलं की नाही.
हम्म. बरोबर.
आता हे एका दुक्याचं काम नाही आहे, कळलं की नाही.
हम्म.
पुढे हे दगड सगळे सगळे दगड घे
बरोबर.
आहेत केली, अजून खाली खोदावं लागेल आणि फाउंडेशन करावं लागेल, पण वरनं ढगरू नये. आणि त्यांचा वरती चिरेबंदी बांध आहे बघ, तो बांध त्या बांधाला कधी धक्का लागेल आणि काय होईल ते सांगता येणार नाही.
होय.
इकडनं JCB आणि इकडनं गाडी येते, म्हणजे कुठे 11वरनं जो रस्ता आहे वरती जातो ना डुगीकडे, त्या डुगीकडनं वरच्या बाजूने असं येते, हे बघ इकडनं, कळलं की नाही, असं येते.
हम्म, हम्म, हम्म. 11 वरून येतो. होय होय. हां, माहिती आहे. तसा घेतलेला नाही. होय. बरोबर.
इथपर्यंत आपली जागा ही, बघितलं का, हा आंबा आहे ना, या आंब्याची अशी इथपर्यंत जागा आहे, ही आपली जागा आहे.
हम्म. हां हां. Okay okay.
ते आता हे वरती हे केलं की हे खाली पडेल, कशाला.
येस.
हे इथं वरती आता
हां, बोला तुम्ही, काय आहे हे?
झालं. हे इथपर्यंत आपली हा आंबा आहे ना, ह्या आंब्याची इथपर्यंत अशी जागा आहे आणि त्या तिथपासून तिथपर्यंत अशी जागा आहे, कलमापर्यंत भावकीची, अखंड भावकीची जागा आहे, कळलं की नाही.
एवढी जागा आहे भावकीची. हां, ठीक आहे, ठीक आहे. ओके. आता मी जरा फोटोग्राफी घेतो.
आता ही झाडं काही राहणार नाही,
नाही, ते गेल्यात गेल्यात जमाय.
ही झाडं बघ ना, जवळ क्लोज घे त्यांना, क्लोज घे.
हो, त्या क्लोजच घेतलेला आहे.
आणि अजून वरनं पाऊस पडला की वरनं किती ढगरेल, किती काय होईल ते सांगता येत नाही.
ढगाळणार. काय होऊ शकतं.
त्याच्यासाठी संरक्षक भिंत मजबूत करावी लागणार आहे, कळलं की नाही.
हम्म.
संरक्षक भिंत मजबूत करावी लागणार आहे.
बरोबर.
आणि हे भरपूर श्रमदानाचं पण काम आहे, भरपूर अर्थव्यवस्थेचं पण काम आहे, भरपूर पैशाचं पण काम आहे.
हम्म. हां, सगळंच आहे. वेळ, पैसा, वेळ खाणार भरपूर एवढं.
मनी, टाइम, वॉटर, फूड, energy भरपूर लागणार आहे.
सगळं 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 आहे.
एका दुसऱ्याचं काम नाही आहे.
ते प्लॅनिंगने केलं पाहिजे, प्रॉपर प्लॅनिंग आणि ते.
कळलं? त्यांच्या सर्वांनी कमिटीने आणि निर्णय समितीने ठरवल्याप्रमाणे त्या भव्य आणि दिव्य अशा प्रकारचा इथं आकार असला पाहिजे असं त्यांची इच्छा आहे.
हां.
ती काही योग्यच आहे, कळलं की नाही. पण आणि खाली वातावरण आहे, ते खालनं असं पिलर उभे करणार आणि पिलरवरती इकडं असा बुद्ध मंदिर उभा करणार. पण पाठची संरक्षक भिंत ही सगळ्यात महत्त्वाची आहे. आणि दुसरी गोष्ट, खाली सुद्धा चारही बाजूने संरक्षक भिंत असेल तरच ते मजबूतीकरण होईल.
बरोबर.
आणि JCB आणून त्याला खाली खचावं लागेल, भरपूर ठेचावे लागेल, तरच खाली मजबूती होईल.
हां, भरणी करावी लागणार ना खाली.
भरणी भरपूर कर, आणि नुसतीच भरणी वरवरची केली तर चालणार नाही, ते खाली ठेचावं लागेल भरपूर. रोलरने जसं खाली दाबतो की नाही तसं रोलर आणून इथे दाबावं लागेल, तरच ते जमिनीचा धसणं खचणं हे बंद होईल, नाही तर बंद नाही होणार. कारण पाणी ना, आणि वरून जे काही पाणी येतं ना, ते पाणी इकडे येऊ नये, ते बाजूने जावं अशी काहीतरी व्यवस्था पाहिजे, तरच इथं
पाणी झरे आहेत खाली. नाही, पण अंतर्गत झरे आहेत ना, उपलट आहे, उपलट आहे ते.
पाणी एकदा जमीन भिजली की खाली थिजत जाणार, भिजत जाणार, खचत जाणार, असं आहे ते.
हां, ते प्रॉपर सिमेंट कॉन्क्रीट म्हणता ना, त्या पद्धतीने ते RCC आणि ते
ते RCC फाउंडेशन आणि ह्या मोठ्या दगडांचा वापर खाली करून घ्यायचा, पण ती चौकट आखावी लागेल चांगल्या पद्धतीने.
हो हो, मोठं काम आहे हो.
मोठं काम आहे,
<laughs> खर्चिकदृष्ट्या तर भरपूरच आहे.
खर्चिकदृष्ट्या भरपूर काम आहे. आणि ही टाकी आहे,
हां
ही आहे ना,
हां हां
ही ग्रामपंचायतीची टाकी आहे. ये आपल्याला जे पाणी येतं ना, ते इकडे ढोडल्याचा पर्याय आहे ना, तिकडच्या ढोडल्याच्या पर्यायचं पाणी येतं.
हां हां हां.
आता पाणी वॉटर बघ, पाणी सांडतंय बघ, टाकी ओव्हरफ्लो आहे, क्लोज घे टाकी ओव्हर.
अरे बापरे, अरे हां, क्लोज घेतला.
आणि हे एक्स्ट्रा टाकी लावलेली आहे, एक्स्ट्रा टाकी नाही ह्या, आणि ह्याचं पाणी तिकडे उपलटापर्यंत जातं, म्हणजे त्याचं पाणी इकडे खाली जाणार, खाली सगळ्या बाजूने, इकडे सगळ्या बाजूने हे करणार.
हां, आणि त्याचं पाणी ह्याच्यात, ह्याचं पाणी त्याच्यात उपटलं जात आणि ह्याच्यात त्याचं पाणी इकडे नेतात. ओके, म्हणजे पाणी भरपूर आहे आता, पाऊस आहे म्हणून पावसा.
काय पाऊस आहे म्हणून पाणी भरपूर आहे हो, पण पाऊस जेव्हा कमी पडतो ना, कळलं की नाही, इथं खाली चिखल आहे.
हां,
हा, हे बघ इथं, हे इथं आता ही टाकी पण जुनी झालेली आहे ना, बघ बघ ते क्लोज घे, त्याचं काय आहे ते, म्हणजे ती दुरुस्ती करावी लागणार, पुन्हा बांधावी लागणार, कळलं की नाही.
राहू दे सर. ही जुनी आहे, भरपूर जुनी आहे ही. होय होय.
आणि ह्याची नेहमी डागडुजी करावी लागते. नेहमी डागडुजी नाही केली तर मग पाणी पुरवठ्याचं आणि नियंत्रण करण्याचा त्रास होतो, कळलं की नाही.
बरोबर.
आणि ह्या काही लोकांनी फाड्या दिलेल्या आहेत, त्या इथं आणून पडलेल्या आहेत, कळलं की नाही.
ओके, मंदिरासाठी.
मंदिरासाठी म्हणजे बुद्ध विहारासाठी काही लोकांनी दान केले, ते इथं आणून पडलेले आहेत.
हां हां,
इथं पण आहेत दान दिलेल्या आणि इथं पण आहे, कळलं की नाही.
कुठे? हां, ह्या आहेत. ओके ओके.
आणि हे आपल्या सभासदांच्या वर्गणीपेक्षा दानावरच हे काम भरपूर चालण्याची शक्यता आहे. आता हा मोठा दगड कळलं की नाही, हा ह्या दगडाचं काय करणार आहे ते मोठा मोठा प्रश्न आहे.
पण आपण ते ढकलणार सगळं खाली,
नाही, हा दगड हलवला ना तर ढगरणार.
सगळं ढकलणार.
मोठी बघ दगड वरती आहे ती बघ, हा बघ मोठी दगड वरती आहे.
हां बरोबर, भरपूर मोठी आहेत.
आणि तिथं वरती त्याचं हे आहे, काय म्हणतात त्याला, संरक्षक भिंत, त्याची भिंत आहे, त्याची सीमा आहे वरच्या जमीनदाराची, कळलं की नाही.
हो हां ओके.
तर ती अशी भव्य दिव्य बांधायचं आहे.
हां
तर कल्पना चांगली, योजना चांगली आहे, सगळं व्यवस्थित आहे, फक्त खर्च, मनी टाईम वॉटर फूड एनर्जी 10-10 हजार रुपयामध्ये हे कसं शक्य आहे?
<laughs>
आता अजून 10-10 हजार रुपये काढले तरी पण हे शक्य होणार नाही. कळलं?
नाही ते दानाचं बोलताय ना तेच होणार आहे की
नाही, दान म्हणजे कोणी फाड्या दिल्या, कोणी सिमेंट दिलं, कोणी रेती दिली, कळलं की नाही, कोणी लोखंड दिलं, कळलं की नाही, कोणी सिमेंटचे पत्रे दिले, कळलं की नाही.
हां बरोबर बरोबर. हो बरोबर.
असं जर दानातनं होईल तरच ते शक्य आहे, नाहीतर आपल्या 10-10 हजार रुपयाच्या सभासद फीवरून किंवा वर्गणी गोळा करून हे होईल असं समजत नाही.
हो.
हे जागा चांगली आहे आणि ती खालून ती जशी शाळेकडनं भिंत बांधलेली आहे ना, तशीच भिंत इकडनं असे बांधावे लागणार. आणि त्यांचं प्लॅनिंग काय आहे, खालून हे याचं घर आहे, कोणाचं, शानंद, आणि इथून ते पायऱ्या करून वरती असं येणार, कळलं की नाही, आणि इथं हे मंदिरात येणार, असं त्यांचं प्लॅनिंग आहे, कळलं की नाही.
शान अच्छा. ओ
मोठी योजना आहे, म्हणजे संकल्प चांगला आहे, संकल्प मोठा आहे, पण तो परिपूर्णतेकडे जाण्यासाठी पैसा हे सगळ्यात मोठं बळ पाहिजे, त्याची जमवाजमव झाली पाहिजे. ती वर्गणी आणि दान त्याच्यामार्फतच होण्याची शक्यता आहे.
ठीक.
ठीक आहे. हे JCBने आणलं तर काल चिखल झाला, तर चिखल झालं तर काम थांबवले त्यांनी.
हो.
आता इथली पाटी आता काढून, त्या भंतेजींच्या नावाची पाटी होती ना, ती काढून आता सुरक्षित ठेवली नसतील. ये उतरायला.
थांबा.